संविधान. महाराष्ट्र शासनानं आणि केंद्र सरकारनं जी मागासवर्गीय BC, OBC, NT, ST प्रवर्गासाठी आर्थिक दुर्बल घटकातील कुटुंबांसाठी एक नवीन आर्थिक उभारणी व्हावी या उद्देशानं महामंडळाची स्थापना करून त्या माध्यमातून कर्ज मंजुरी करून बँकांकडे पाठवण्याचा एक नवीन उपक्रम सुरू केला. या उपक्रमाच्या अनुषंगानं महाराष्ट्र शासनानं राष्ट्रीयकृत बँकांना त्या पद्धतीच्या सूचना दिल्या, परंतु अजूनही महाराष्ट्र राज्यातील काही राष्ट्रीयकृत बँका मागासवर्गीय आर्थिक विकास महामंडळाच्या ज्यापैकी अण्णाभाऊ साठे महामंडळ, अण्णासाहेब पाटील महामंडळ, महात्मा ज्योतिबा फुले महामंडळ, वसंतराव नाईक महामंडळ, संत रोहिदास महामंडळ, त्याचबरोबर मौलाना आझाद महामंडळ या महामंडळाच्या माध्यमातून सर्वसामान्य कुटुंबातील युवकांना आर्थिक उभारी मिळावी म्हणून महामंडळाच्या माध्यमातून कर्ज मंजूर करून राष्ट्रीयकृत बँकांकडे पाठवून त्यातून कर्ज पुरवठा करून आर्थिक स्तर उंचवला जावा या उद्देशाने या महामंडळाची स्थापना करण्यात आली. परंतु महाराष्ट्र शासनाच्या आणि केंद्र सरकारच्या या उपक्रमालाच काही राष्ट्रीयकृत बँका आपल्या मनमानी आणि चुकीच्या प्रवृत्तीने या शासनाच्या दिशादर्शक उपक्रमालाच तिलांजली देण्याचं काम या ठिकाणी करताना दिसतंय. यामुळं आम्ही महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय महामंडळ कर्ज वितरण तक्रार निवारण समितीची स्थापना केलेली आहे. या माध्यमातून आम्ही ज्या युवकांची महामंडळाची प्रकरणं बँकांकडून अडवणूक होते अशा युवकांना पाठबळ देऊन त्या बँकांना रास्त भूमिका असणारी प्रकरणे किंवा परिपूर्ण असणारी प्रकरणे वितरण करण्यासंदर्भात एक योग्य तो न्याय मागण्यासाठी आम्ही बँकांना तगादा लावून बँकांची भूमिका जाणून घेऊन या युवकांना आर्थिक सक्षम करण्यासाठी या समितीच्या माध्यमातून पाठपुरावा करतो आहोत. महाराष्ट्र राज्यातील अशा ज्या व्यक्तींची कर्ज प्रकरणं अडवणूक झालेली आहेत त्यांना मी या माध्यमातून जाहीर एक आवाहन करतो की ज्यांची प्रकरणं अडवणूक झालेली आहेत त्यांनी विश्वास मोहिते 9763201056 या मोबाईल नंबरवरती व्हॉट्सअप करावा किंवा प्रत्यक्ष मोबाईलवरून संपर्क साधून आपल्याकडे असणाऱ्या प्रकरणाबाबत माहिती द्यावी. स्थानिक त्या जिल्ह्यातील त्या तालुक्यातील स्थानिक प्रशासन, राष्ट्रीयकृत बँका आणि महामंडळाशी समन्वय साधून त्या संबंधित अडवणूक झालेल्या युवकाला कर्ज पुरवठा करण्यासंदर्भात प्रशासनाशी चर्चा करून योग्य तो तोडगा काढण्याचा प्रयत्न करू असं आवाहन या निमित्तानं मी करतो. पुन्हा एकदा ज्यांची प्रकरणं अडवणूक झालेली आहेत त्यांनी आम्हाला संपर्क करावा असं आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.